अकोले शहरातील प्रसिद्ध व एकमेव असणारे शनि मंदिर आज बंद करण्यात आल्यानं शहर व ग्रामीण भागातून आलेल्या भाविकांचा हिरमोड झाल्याचं पाहायला मिळालं. मंदिराच्या प्रवेशद्वारावर एक नोटीस चिटकवली गेली असून मात्र सदर मंदिरावर ट्रस्ट असल्यानं हा वाद नेमका काय हे कोणालाही समजू शकलं नाही. दर शनिवारी अनेक भाविक हे दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं येत असतात. मंदिराच्या जागेसंदर्भातील पुरावे बाबांकडे उपलब्ध असल्याचं सांगत आमची वडिलोपार्जित जागा आहे, मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं असून ते काढण्यात यावं अशी मागणी या बाबांनी केली आहे. जुन्या कालखंडात शनी मंदिर येथे दुमजली माडी असलेली धर्मशाळा ही अस्तित्वात होती. मात्र नंतरच्या कालावधीत नवे मंदिर अस्तित्वात आल्यानं ही धर्मशाळा काळाच्या ओघात गडप झाली. संपूर्ण अकोले तालुक्यातून या ठिकाणी शनिवारी अनेक भाविकांची दर्शनासाठी रेलचेल असते. आज मंदिराला कुलूप लावलं गेल्यानं अनेक भाविकांनी बाहेरून दर्शन घेतलंय. News Sahyadri express, Akole.